नमस्कार, गणगण गणात बोलत आहे. सर्व स्त्रियांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे वटपौर्णिमा. मलाही जायचे वटपौर्णिमेच्या पूजेला. आमच्या सरांना जायचे होते शाळेमध्ये आणि म्हणून सरांसोबत मी एक सेल्फी घेतला. माझं स्वतःचं सगळं मी आवरून घेतलं आणि आमच्या घरच्या देवांची पूजा करण्यासाठी मी देवघरासमोर बसले होते. देवघरासमोर मी ओटीचं सामान त्या ठिकाणी ठेवलं. मैत्रिणींनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही सणवार उत्सव सांगितलेले आहेत त्यांचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातूनच आपण त्या सणांकडे पाहिलं पाहिजे. वटपौर्णिमेचा सण साजरा करत असताना मला सर्व भगिनींना विनंती आहे की आपण वडाच्या झाडाची फांदी न तोडता आपण प्रत्यक्ष वडाच्या झाडाचीच पूजा आपण करावी, ही मी सर्व भगिनींना या ठिकाणी विनंती करते. आणि मग मी निघाले वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आमच्या घराच्या जवळच वडाचं झाड आहे. सुरुवातीला मी घरातील आमच्या तुळशीची या ठिकाणी पूजा करून घेतली. तुळशीचं देखील महत्त्व आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे की जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा करणारी आपल्या घरातील औषधी वनस्पती म्हणजे तुळशी आहे आणि म्हणून आपण प्रत्येक सणवार उत्सवाच्या वेळेला आपण तुळशीचं या ठिकाणी पूजन करत असतो. वडाच्या झाडाच्या पूजेसाठी मी या ठिकाणी आली आहे. मैत्रिणींनो, आपल्या भारतीय वृक्षांपैकी एक म्हणजे वडाचं झाड आहे. ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा करणारी वनस्पती म्हणजेच वडाचं झाड. मैत्रिणींनो, वडाच्या झाडाची स्त्रियांकडून सामूहिक पूजा करण्याचा प्रघात आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये फार प्राचीन काळांपासून आहे. परंतु आपण वडाच्या झाडामध्ये असलेले अनेक औषधी उपयोग हेही लक्षात आपण घेतले पाहिजेत. वडाची पूजा केल्यानंतर आम्ही महिलांनी एकमेकींची हळदी कुंकू लावून ओटी भरली. मैत्रिणींनो, शरीरातील आपले तीनही दोष कफ, पित्त, वात या सर्वांचं शमन हे वडाच्या पानांमुळे होतं. स्त्रियांच्या अनेक आजारांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने औषध म्हणून देखील आपण वडाच्या झाडाकडे बघू शकतो. स्थान आहे. आपल्या भारत देशात वटपौर्णिमेच्या सणाला विशेष महत्त्व असलं तरी महाराष्ट्रामध्ये आपला वटपौर्णिमेचा सण हा मोठ्या उत्साहात संपूर्ण स्त्रिया साजरा करतात. वटपौर्णिमेचा सण हा सगळ्या महिलांचा अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा सण असतो आणि म्हणून या दिवशी प्रत्येक स्त्रीच्या चेहऱ्यावर आनंद हा ओसंडून वाहत असतो, कारण या दिवशी ती आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, सुखासाठी, आनंदासाठी वडाच्या झाडाकडे मागणे मागत असते. ओटी भरणं झाल्यानंतर मी सर्व महिलांना उखाणे घ्यायला सांगितले. ऐकूया आता, चला.
भांगात गुलाल भांगात लवंगा मुठीत जायफळ वटीत रामेश्वर पाटील बसले दाटीत तर कशी जाऊ खडी साखर वाटीत.
कोतळी मन माती बुरुजला ला अर्ध्या राती राम गेले बारती, तिथून आणली सरी, तिथून आणले गोट, तिथून आणल्या पाटल्या. मी नव्हते घरी. जाऊबाई म्हणते मला मला, ननंदबाई म्हणते मला मला, माणिकराव पाटील म्हणते मी आणली इजे मला, तर हे का जुलूम झाला.
धन्यवाद.